आज काही इन्स्टिट्यूशन्स आहेत संस्था आहेत सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष देशाचे प्रधानमंत्री इन्स्टिट्यूशन आहे देशाचे विरोधी पक्ष नेते ही इन्स्टिट्यूशन आहे प्रधानमंत्र्याची प्रतिस्ता ही देशाने ठेवली पाहिजे तसंच विरोधी पक्ष नेत्याची प्रतिसा याचा उल्लेख Nala volni afer vas ne tjela, ti su da čitke tvoje toči. I nije ne tjela, kao će vam znači. Viđe mi fakce nijete, fačija i uvijek državljenica. A to jer to. I onda vam je I ja svoje možda je važen veće कॅबिनेट मिनिस्टरच्या बरोबरची होती मला आठवत आहे मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते सुषमा स्वराज विरोधी नेत्या होत्या आणि याच पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये कॅबिनेट मंत्र्यांच्या लाईनमध्ये सुषमाजीसुद्धा वसलेल्या होत्या याचा अर्थ व्यक्तीचा खर्च नाही या संस्थांची होती ही इन्स्टिट्यूशन आहे लोकशाहीतली इन्स्टिट्यूशन आहे आणि त्याचा सन्मान ही करण्याची जबाबदारी कुठल्याही राज्यकर्त्यांच्या असते आणि त्यामुळं त्यांच्याकडून खडगे किंवा राहुल गांधी यांची हतिसा राखली जाईल अशी अपेक्षा जर ठेवली तर ती त्यांच्याकडून गेली गेली नाही आणि त्याचं महत्त्वाचं कारण या लोकशाहीच्या संस्थांच्यावर पद्धतीच्यावर यचिंती विश्वास नसलेले राज्यकर्ते आज देशाच्या सत्तास्थानी वसले आणि त्यामुळं आपण अतिशय जागरूक राहण्याची गरज आहे